चॅलेंज नाही तर वस्तुस्थिती आहे. उन्मेष पाटील यांनी गोरगरिबांचे पैसे खाल्ले असल्याचे आमदार मंगेश चव्हाण यांनी सांगितले असून जर हे खोटे असेल तर उन्मेष पाटील यांनी सांगावे. वेळ आल्यास फसवणूक झालेल्या लोकांना देखील समोर उभे करू, असे देखील आमदार चव्हाण यांनी सांगितले आहे.
शुद्ध मराठी बोलतो मी. उन्मेष भैयासाहेब पाटील, राहणार दरेगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
हा त्यांना खुला चॅलेंज आहे.
चॅलेंज काय? अरे बाबा, वस्तुस्थिती आहे ना. तुम्ही पत्रकारितेची भाषा नका बोलू. लोकांकडनं पैसे घेतले, लोक त्यांच्या मागे फिरताय, ते लोक माझ्याकडे येत आहे, जे येते मी तुम्हाला सांगतोय. यात काय चॅलेंज बिलेंजचा काही प्रश्नच नाही. आता काही इलेक्शन नाही, राजकारणासाठी सांगत नाही. त्या गोरगरीब लोकांचे पैसे मिळावं ही आमची त्यामागची भावना आहे.
दादा, आपण APDCच्या बैठकीत नोकर भरतीच्या संदर्भात आवाज उठवला आहे. ती नोकर भरतीचा नेमका कुठल्या कुठल्या विभागांची आहे आणि आपला थेट रोख कोणावर आहे?
बघा, 2-3 प्रकारच्या तक्रारी आहेत. एक, महावितरण कंपनीने बाह्य स्रोत जे कर्मचारी घ्यायचे होते त्या बाह्य स्रोत कर्मचाऱ्यांकडून नोकरी लावून देण्याच्या आमिषासाठी 30 ते 50 हजार रुपये घेतलेत. ते पैसे ऑनलाईन दिलेत. त्या सगळ्या तक्रारी त्या लोकांनी नावासकट पोलीस स्टेशनला केल्या आहेत. त्या संदर्भात देखील मी ती एक तक्रार आज तिथं मांडली. MSCBतल्या अशा अनेक तरुणांना फसवण्याचं काम त्या एजन्सीकडनं होतं आहे. त्यांना कॉन्ट्रॅक्ट रिन्युअल करण्यासाठी पैसे मागितले जात आहेत. ती एक तक्रार मी केली. दुसरी तक्रार अशी आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी सरकारी नोकऱ्या लावून देण्याचं काम, आमिष देण्याचं काम काही मोठी टोळी करते. यामध्ये मधल्या काळात जळगाव दूध संघामध्ये नोकरी लावून देण्यासाठी अनेकांनी पैसे दिलेत. नोकर भरती ती मी स्थगित केली, ती नोकर भरती रद्द केली. बऱ्याच लोकांना त्या नोकर भरतीचे पैसे परत द्यावे लागले. यासोबत आत्ता गेल्या वर्षभरापासून अपंग युनिट म्हणून एक मोठा स्कॅम या तालुक्यात आणि अनेक या जिल्ह्याच्या काही भागांमध्ये झालेला आहे. खास करून त्याचा जो मूळ आहे ओरिजिन चाळीसगाव, भडगाव, पाचोरा इथून झालेला आहे. त्यासोबत चाळीसगावला आणि इतर ठिकाणी सरकारी नोकरींमध्ये तुम्हाला आरोग्य खात्यात तलाठी, ग्रामसेवक या नोकर भरतीसाठी 3 लाख, 5 लाख, 10 लाख असे विविध लोकांनी पैसे घेतले. अगदी नावासकटच तुम्हाला सांगायचं म्हटलं तर अपंग युनिटचे पैसे उन्मेष भैयासाहेब पाटील, माजी आमदार, माजी खासदार यांनी अनेक लोकांकडनं जमून त्या टोळीच्या प्रमुखांकडनं घेतले आहेत. ते त्यांच्याकडे वारंवार चकरा मारता आहेत. त्यांना तारीख पे तारीख दिली जाते. त्या काही लोकांना त्यांना धनादेश देखील दिलेले आहेत. ते धनादेश वटत नसल्याचं प्राथमिक मला माहिती मिळाली आहे.
येणाऱ्या काळात ते पैसे त्यांना मिळाले नाही तर ते पोलिसात तेही लोक धाव घेतील. त्यांच्याच परिवारातल्या आणि आजूबाजूच्या काही लोकांनी आरोग्य खात्यामध्ये भरतीचे मोठ्या प्रमाणात पैसे चाळीसगाव तालुक्यातून आणि परिसरातून घेतले आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून ते लोक त्यांच्याकडे चकरा मारतायत. पहिलं माझं म्हणणं असेल की त्या लोकांचे पैसे त्यांनी द्यावे, नसतील देत तर पोलीस प्रशासन, जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक SP यांना सांगितलं की तुम्ही स्वतः त्या लोकांचं म्हणणं ऐकून घ्या, त्या लोकांनी कधीपासून पैसे दिले ते ऐकून घ्या. माझी आपल्या माध्यमातून ज्या ज्या लोकांनी अशा लोकांना पैसे दिले आहेत त्या सर्व लोकांना व्याजासकट पैसे पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने आम्ही काढून द्यायचं ठरवलं आहे. 5-5, 7-7 वर्ष झाले असतील तर डबल पैसे त्यांना मिळतील. आता त्या लोकांनी ठरवायचं की त्यांच्याकडनं मुद्दल घ्यायची की पोलिसांकडनं जर मदत घेतली तर डबल घ्यायची, पण ज्यांनी पैसे घेतले त्यांनीच आमच्याशी संपर्क करावा असं आम्ही सांगितलं आहे.
दादा, किती कोटीचा हा घोटाळा आहे आणि किती लोकांची फसवणूक झाली आहे?
साधारणतः नोकर भरतीच्या नावाने माझा अंदाज असा आहे 20 ते 25 कोटी रुपये जमवल्याचा प्राथमिक माझा अंदाज आहे. त्यानंतर अजूनही काही ठिकाणी झाले असतील, त्यात बरेचसे एजंट पण आहेत, लोकप्रतिनिधी सोडून त्याच्यातही काही एजंट आहेत, त्यांची नावं आता समोर येतील.
हे जे पैसे जमा झालेले आहेत हे इलेक्शनसाठी वापरले गेलेत का?
असं वाटतं आपल्याला?
ते आता त्यांना तुम्ही विचारा,
कोणाला नेमकं?
त्यांनी तर मला विचारून काही वापरलेलं नाही आहेत. त्यांनी कुठे वापरले, काय वापरले त्यांना ते तुम्हाला अधिक सांगतील.
कोणाला विचारायचं नाही?
माझा आरोप जर खोटा असेल तर त्यांनी अगदी शपथपूर्वक सांगावं की माझा यात काही संबंध नाही, मी धुतल्या तांदळाचा आहे असं त्यांनी सांगावं. पाहिजे तर ते लोक आपण योग्य वेळ आल्यानंतर योग्य स्थळी आपण उभे करू.
कोण?